तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज रविवारच्या राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा रविवारचा राजूरचा बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. तर तर मित्रांनो आजच्या राजूरच्या या बाजारामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे असे बैलजोडे उपलब्ध आहेत, तुम्ही हे बघू शकता, जसे की खिल्लार गावरान. तर मित्रांनो जास्त प्रमाणात नागोरी बैलजोडे उपलब्ध असतात मित्रांनो या राजूरच्या बाजारामध्ये. या नागोरी बैलजोड्या बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नवनवीन बाजार भाव जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात जबरदस्त क्वालिटीचे बैलजोड्या आहेत मित्रांनो राजूरच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो तुम्ही नावकरी बैलजोड्या बघू शकता, केरळाच्या व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो. सगळ्यात जबरदस्त क्वालिटीचे नावकरी बैलजोड्या असतात त्याच्याकडं. ही हाडीची बैलजोड बघू शकता. दादा कुठली बैलजोड आहे?
शनिवारी.
शनेगावची का?
हां,
दाताला कशी आहे ते?
दोन दात बिंदात.
बिनदात कोणता आहे?
यो.
हे दोन दात आहे.
हां,
काय गाडीला वगैरे चालू आहे का?
वखराला.
पकडायला पण चालते.
हां,
काय किंमत सांगता त्याची?
पंच्याण्णव.
द्या घ्यायचे कुठपर्यंत आहे?
हां,
द्या घ्यायचं सांगा.
यावरच झाले की होईल ना कमी जादा.
अहो तरी कुठपर्यंत परवडते, कुठपर्यंत सोडायचं तुम्हाला?
ऐंशी ऐंशीपर्यंत करू.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर
मी
दहा रुपये ना लॅपटॉप.
पाहिजे पैसे काहीच नाही आहे.
काका काय येईल नाही इकडे.
काका येऊ राहिले आत्ता, मला फोन आलता, डबे घेऊन येऊ राहिले तुमचे,
डबे काय लाता.
पोळ्या आणून राहिले. मग इकडं येतं का असान?
ऐ बघ तू.
हे बघू शकता मित्रांनो हाळीची बैलजोड आहे. पंच्याण्णव हजार किंमत सांगितलेली मित्रांनो, फायनल ऐंशी हजार रुपयापर्यंत सोडेल. जबरदस्त क्वालिटी बैलजोड आहे मित्रांनो. हे बिनदात आणि दोन दात वासर आहेत.
चार चार सांगतो त्याला, थांब मी बरोबर सांगतो. ठीक आहे, आता ओढत काय
हे पाठीमागून सुद्धा बघू शकते मित्रांनो, अंगावरती सुद्धा तयार आहे.
नागुरी.
कशी मित्रांनो बैलजोड, जबरदस्त बैलजोड आहे. ती नागोरी बैलजोड पाहू शकता मित्रांनो, दोन्ही सेम कलर मध्ये. भैया कुठालची बैलजोड आहे? चनेगावची आहे का? दाताला कसे राहतो? इकडे दाताला लागेल, कामाला लागेल, मग सगळं चालू आहे, सगळ्या कामाला जाते. काय किंमत द्यायची?
एक एक लाख पंचवीस.
एक लाख पंचवीस.
पंचवीस.
द्या घ्यायचं कुठपर्यंत भैया?
घ्यायचे जर ठरलं तर करू कमी. एक लाख दहा लाख.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर
एक्क्याण्णव शेहेचाळीस चौसष्ट एकाहत्तर अकरा.
एक्क्याण्णव सेहेचाळीस.
हॅलो, इ- इकडे इकडे बा, इकडे इकडे बा, काळू सेठ कापरे दावणीकड का कापरे दावणीकड.
हे बघू शकता मित्रांनो, कडदात करणारे दोन नागोरी बैलजोडी. एक लाख पंचवीस हजार किंमत सांगितलेली, किमतीत कमी जास्त होऊन जातील.
चांगला होता ना रे.
मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो, आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे. हे बघू शकता कशी बैलजोड आहे मित्रांनो. वेसनील कवळेत थोडे. ही बैलजोड पाहू शकता मित्रांनो, गावरान बैलजोड आहे आणि एकदम छोट्या छोट्या मापाची अशी बैलजोड आहे.
काका कुठले बैलजोड आहे?
शेरेगावचे.
चनेगावचे का? दाताला कसे दादा दोन्ही?
दादात कडदात दोन्ही.
दोन्हीकडे जाते कामाला वगैरे सगळे चालू आहे.
सगळ्या कामाला.
काय किंमत सांगता त्याची?
ते सांगितले पंच्याऐंशी हजार.
द्या घ्यायचं कुठपर्यंत होईल?
ऐंशी मध्ये देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन झिरो आठ बावन्न सत्तेचाळीस.
हे बैलजोड बघू शकते मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीचे असे बैलजोड आहे आणि शेतकऱ्याचे बैलजोड आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आणि गरीब सुद्धा आहे मित्रांनो बैल, एक नंबर क्वालिटीचे असे बैलजोड आहे. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकते मित्रांनो, चन्नेगावचे बैलजोड आहे.
काय सांगू राहिले?
गाडीची काय गाडी नाही नाही, त्याची गॅरंटी घेऊ ना.
पाहुणे कुठं आले? हा, इथं पैसे नाही लागत आपल्याला.
तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.